नमस्कार, Vividha Recipesमध्ये आपणा सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण फाफडा हा गुजराती नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने पटकन होणारा आणि सगळ्यांना आवडणारा खुसखुशीत असा फाफडा आणि त्याबरोबर दिली जाणारी संभारो नावाची भाजी म्हणा किंवा चटणी म्हणा, तीसुद्धा आपण बघणार आहोत. अगदी सोपी आहे तीसुद्धा करायला. त्यानंतर मिरच्या तळून त्याबरोबर सर्व करणार आहोत. तुम्ही जर Vividha Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. रेसिपी करून बघा, आवडली तर लाईक शेअर करा आणि मला कॉमेंट करून कळवा कशी झाली ते. आता वाटीत प्रथम आपण एक टीस्पून पापडखार घेतलेला आहे, अर्धा टीस्पून हिंग घेतलेला आहे. त्यात आपण तीन चमचे पाणी घालणार आहोत. फक्त तीन चमचे पाणी घातल्यानंतर चांगलं मिक्स करायचं आहे आणि बाजूला ठेवायचं आहे. पापडखार हा यातला सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे. इनो, सोडा असं काहीही घालायची गरज नाही, फक्त पापडखार घाला आणि हमखास ते खुसखुशीत होणार. आता आपण डाळीचं पीठ घेत आहोत, बेसन दोन मोठ्या वाट्या घेतलेल्या आहेत आणि ते चाळून घेतो आहोत. दोन वाट्या डाळीचं पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. चाळल्याने मोकळं होतं, त्यातल्या गुठळ्या मोडल्या जातात. हे बघा, अशा प्रकारे आपण ते चाळून घेत आहोत. फाफड्याबरोबर जिलेबी देखील केली जाते. जिलेबीची रेसिपी आपण नंतर कधी बघूयात. आज फक्त फाफडा आणि संभारो हे दाखवणार आहे मी. आता या चाळलेल्या पिठात चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा ओवा आपण हातावर रगडून घालणार आहोत. हातावर चांगला रगडून घ्यायचा आहे, तो घालायचा आहे. त्यानंतर आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे पाणी बनवलेलं आहे पापडखार आणि हिंग, पापडखार आपण डायरेक्ट टाकलेला नाही आहे, असं पाणी बनवून ठेवलं आहे, ते घालायचं आहे. यात मोहन घालायची गरज नाही, कारण आपण पापडखार वापरला आहे खुसखुशीतपणासाठी, त्यामुळे मोहन घालायची गरज नाही आहे. तेल घालणार आहोत आपण मळताना, परंतु दोन टेबलस्पून फक्त तेल आपण वापरणार आहोत. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं. हे तेल घातलं आहे आपण, तेल मिक्स करून घ्यायचं आहे आणि चमच्याने अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम पाणी ओतायचं नाही आहे. खूप कमी पाणी लागतं ह्याला मळायला. हे बघा, असंच पाणी घाला तुम्ही.
घट्ट मळून बाजूला ठेवणार आहोत आपण. खूप वेळ ठेवायचं नाही आहे मळल्यानंतर. हे बघा, एकदा सगळं पीठ अशा प्रकारे एकत्र केल्यानंतर परत थोडं तेल वरनं घालून घेतलं आहे एक टेबलस्पून आणि चांगलं मळायचं आहे. आता एक तीन ते चार मिनिट चांगलं आपण मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ फाफड्यासाठी तयार झालेलं आहे की नाही याची एक टेस्ट आहे. हे असं चांगलं मळल्यानंतर एक गोळा आपण हातात काढून घेणार आहोत आणि असा ताणून बघायचा आहे, तो रोल करून ताणून, पटकन तुटायला नको. हे बघा, अजून तुटला. आता परत थोडं मळायचं आहे दोन मिनिट, पटकन तुटायला नको, असा ताणला जायला हवा. अशा प्रकारे पीठ झाल्यानंतर ते आपण काढून झाकून ठेवणार आहोत. त्यावर ओलं कापड ठेवलेलं आहे आणि लगेचच करायला घेणार आहोत. तेल तापायला ठेवलं आहे, पण त्यात आधी आपण मिरच्या तळून घेतल्या आहेत. अगदी गरम तेलात मिरच्या टाकून लगेचच काढायच्या आहे एक मिनिटभरात आणि नंतर त्यावर मीठ भुरभुरून ठेवायचं आहे. या कमी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत मी. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर डार्क कलरच्या मिरच्या देखील तुम्ही घेऊ शकता, ज्या जास्त तिखट असतात. आपण संभार तर करणारच आहोत याबरोबर, परंतु मिरच्या देखील सर्व करणार आहोत. आता आपण मुख्य स्टेपकडे वळूयात. अशा प्रकारे लांबट लाट्या करून घ्यायच्या आहेत पिठाच्या आणि आपण लाटून फाफडा करणार आहोत. पारंपरिक फाफडा जो करतात तो लाटण्याने करत नाहीत, तो हाताने घसरून करतात, परंतु प्रत्येकालाच ते जमेल असं नाही, म्हणून आपण लाटण्याने करणार आहोत. त्यामुळे ही पद्धत अतिशय सोपी आहे, अजिबात फाटत नाही, तुटत नाही करताना आणि गॅरंटेड अगदी तुमचा फाफडा लांबट आकाराचा व्यवस्थित लाटून तयार होतो. थोडं आपण तेलाचं बोट लावलेलं आहे लाटीला सुरुवातीलाच. पहिल्या एक दोन फाफड्यांसाठीच तेलाचं बोट लावावं लागेल, नंतर तेल लावायची गरज नाही. एकदा पोळपाट आणि लाटणं तेलकट झालं की. हे बघा, अजून एक लाटून दाखवते. असा ठेवून असं लांबट आकाराचंच लाटायचं आहे. पटपट होतात अगदी, चिकटतही नाहीत खाली तेल लावल्यामुळे. आणि आपल्याला हव्या त्या आकाराच्या लाट्या घ्यायच्या आहेत, लहान मोठी, जितका मोठा हवा असेल फाफडा किंवा लहान हवा असेल तर आणखी छोटी घ्यायची आणि असे लाटून ठेवायचे. एक पाच सहा लाटून झाले की तळून घ्यायचे. हे बघा किती पातळ आहे, साईडने दाखवते तुम्हाला. इतका पातळ लाटून तयार झालेला आहे आणि कुठेही तुटला नाही आहे लाटताना. आता आपण हे तळायला घेऊयात. तेल चांगलं तापलेलं आहे.
त्यात फाफडा सोडल्यानंतर आपण गॅस कमी करून मंद आचेवर तळायचं आहे. Low to medium low to medium हीटवरच तळायचे आहेत हे. असे उलटायचे आहेत, दोन्ही बाजूंनी चांगले तळून घ्यायचे आहेत. थोडा रंग बदलायला लागला की ते तेल निथळून काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे टिश्यू पेपरवर काढायचे आहेत, म्हणजे एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल. कुठलाही तळलेला पदार्थ आधी टिश्यू पेपरवरच काढावा. हे बघा, असे तयार झालेले आहेत. आता आपण संभारो करायला घेऊयात. कच्ची पपई घेतलेली आहे, त्यासाठी ही साल सगळीकडनं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आतनं देखील आपण ती साफ करणार आहोत. कधीकधी ती सीडलेस निघू शकते, परंतु हिला आतनं कापल्यानंतर बिया निघालेल्या आहेत. बिया काढायच्या आहेत आणि असं आतलं थोडा एक पातळ पापुद्रा देखील काढून टाकायचा आहे. आणि थोड्या जाड किसणीने हे किसून घ्यायचं आहे. जाड किस व्हायला हवा हा, अशा प्रकारे. त्यानंतर आपण पॅनमध्ये फोडणीसाठी तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यात मोहरी अर्धा टेबलस्पून, त्यानंतर हिंग एक चिमूटभर आणि सात आठ कढीपत्त्याची पानं. त्यानंतर हिरव्या मिरच्या दोन तुकडे करून घेतलेले आहेत. हे सगळं हलवायचं आहे चांगलं आणि यावर कच्च्या पपईचा किस टाकायचा आहे. ही भाजी तुम्ही एरवीसुद्धा करू शकता, खूप छान लागते चवीला. हा किस घातल्यानंतर हा तसा पटकन शिजतो, एक तीन चार मिनिटात शिजतो. आणि नाही शिजला, समजा तुमची पपई जून असेल किंवा काही कारणाने नाही शिजला तर तुम्ही झाकण ठेवा, परंतु झाकण न ठेवतासुद्धा पटकन ही भाजी होते. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. अर्ध लिंबू पिळायचं आहे वरनं. आंबट गोड अशी छान चव लागते, त्यामुळे थोडी साखर घालायची आहे आणि परतवून तयार करायचं आहे. वाफेवरच होईल ही भाजी. हळद घातली आहे, थोडी हळद घालायची राहिली होती. आता फाफड्यावर टाकण्यासाठी मिश्रण तयार करतो आहोत. मिरपूड आहे एक छोटासा चमचा आणि काळं मीठ आहे एक छोटा चमचा तेही. आता हे मिक्स करून ठेवायचं आहे आणि फाफड्यावर घालायचं आहे सर्व करताना. छान टेस्ट येते त्यामुळे. आणखी हिंगसुद्धा घालतात यात, परंतु आपण हिंग बऱ्यापैकी फाफड्यातच घातलेला आहे करताना, त्यामुळे परत हिंग यात मी घातला नाही आहे. फाफड्यावर अशा प्रकारे भुरभुरून घ्यायचं आहे हे आणि संभारो वाटीत देऊन सर्व करायचं आहे मिरच्यांबरोबर.